आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. ईडी सीबीआयच्या धाडी टाकून मोदी सरकारनं मोठ्या कंपन्या आणि व्यक्तींना भीती दाखवत निवडणूक रोख्याच्या नावाखाली पैसा गोळा केला. त्यांनी निवडणूक रोख्याच्या माध्यमातून जगातील सर्वात मोठा घोटाळा केल्याचा आरोप माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे प्रदेश प्रचार प्रमुख पृथ्वीराज चव्हाण यांनी केलाय. देशात इंडिया आघाडीचे सरकार आल्यावर आम्ही निवडणूक रोखे प्रकरणाचा तपास करू, असेही ते म्हणाले. पुणे लोकसभेचे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचे उमेदवार आमदार रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारार्थ काँग्रेस भवन येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये चव्हाण बोलत होते. चव्हाण म्हणाले, डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या काळातील विकास दर जेवढा होता तेवढा विकास दर मोदींच्या काळात राहिला असता तर आपली अर्थव्यवस्था आज जगात तिसऱ्या नंबरवर गेली असती. मात्र मोदींच्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये अर्थव्यवस्थेचा दर खाली आलाय. देशाची अर्थव्यवस्था ढासळली आहे. आज देशावर दोनशे सहा लाख कोटी कर्ज आहे. लोकांना चुकीची माहिती देऊन भुरळ टाकण्याचं काम मोदी करतायत. मोदी सरकारनं दहा वर्षात काय केलं याची श्वेतपत्रिका काढावी, म्हणजे दोन हजार चौदा पूर्वी आणि नंतर काय झालं याची तुलना करता येईल. दरवर्षी दोन कोटी लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं होतं. दहा वर्षात वीस कोटी लोकांना रोजगार मिळायला हवा होता, मात्र काहीच झालं नाही. उलट देशात बेरोजगारी वाढली. डिझेल पेट्रोलचे भाव पस्तीस रुपये करण्याचं आश्वासन दिलं होतं. याशिवाय शंभर शहरे स्मार्ट सिटी करण्याचं आश्वासन दिलं, मात्र त्याचं काय झालं याचा अहवाल मोदींनी तयार करावा, असे चव्हाण म्हणाले. मोदी सरकार शेतकऱ्यांच्या जीवनात विष कालवत आहे. कोणालाही विश्वासात न घेता शेती संदर्भात तीन काळे कायदे केले. शेतकरी आंदोलनात सातशे पेक्षा जास्त शेतकऱ्यांचा जीव गेला. शेतमालास भाव नाही. कांदा, गहू, साखर, तांदूळ यावर निर्यात बंदी घातल्यामुळे भाव पडले. त्यामुळे या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचं मतदान महत्त्वाचं आहे. दोन हजार एकोणीस मध्ये सत्तर टक्के लोकांनी मोदी विरोधी मते दिली, मात्र मत विभाजनामुळे मोदी सत्तेवर आले. त्यामुळे आम्ही इंडिया आघाडी उभी केली आहे. भाजपला राज्यघटना बदलायची आहे, त्यासाठी त्यांचे नेते चारशे पार असं म्हणत आहेत. मात्र देशात मोदी विरोधी वातावरण आहे. पंतप्रधानांचा दांभिकपणा आणि खोटारडेपणा जनतेसमोर आलेला आहे. त्यामुळे निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर भाजप दोनशे पारही करू शकले नाही हे कळेल. मत विभाजनासाठी भाजपकडून वंचित आणि एमआयएमचे उमेदवार निवडणुकीत उतरवले जातात. मागच्या वेळी वंचित आणि एमआयएमची आघाडी होती, या निवडणुकीत ती नाही. आता संविधान वाचवण्यासाठी मोदींचा पराभव गरजेचा आहे. ही निवडणूक संविधान आणि देश वाचवणारी आहे. त्यामुळे वंचित आणि एमआयएमच्या उमेदवारांना जनता मते देणार नाही. शेतकरी, युवक, महिला, कामगार आणि सामाजिक न्याय यावर आधारित काँग्रेसचा जाहीरनामा आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर स्वतंत्र आयोग असेल. आम्ही कर्नाटकातील पाचही आश्वासने पूर्ण केली आहेत. लोकसभेसाठी दिलेली देखील आश्वासने सर्व आम्ही पूर्ण करू, असेही चव्हाण म्हणाले. महाराष्ट्रात राजकीय परिस्थिती अस्थिर आहे. राज्यात आर्थिक आणि नैतिक भ्रष्टाचार होत. फोडाफोडीचा लोकांना राग आलेला आहे. आमदार तिकडे गेलेले असले तरी जनता गेलेली नाही. त्यामुळे राज्यात महाविकास आघाडीला प्रचंड मोठा विजय मिळेल असा विश्वासही चव्हाण यांनी व्यक्त केला. महाविकास आघाडीतील जागा वाटप अठ्ठेचाळीस पैकी सेहेचाळीस ठिकाणी एकमतानं झाले.
दोन जागांबाबत तिढा निर्माण झाला. सांगलीची जागा काँग्रेसला मिळावी, येथे विशाल पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी आम्ही शेवटपर्यंत आग्रही होतो. ती जागा आमची हक्काची आहे. मात्र आता निवडणूक सुरू झाल्यानं सर्वांनी एकत्र येऊन लढणं गरजेचं आहे. विशाल पाटील माघार घेतील आणि सांगलीतही गोड शेवट होईल अशी आम्हाला आशा आहे, असेही चव्हाण म्हणाले. परदेशी बँकांमधील काळा पैसा भारतात आणून प्रत्येकाच्या बँक खात्यामध्ये पंधरा लाख रुपये जमा करण्याचं आश्वासन देऊन नरेंद्र मोदी दोन हजार चौदा मध्ये सत्तेवर आले. त्यानंतर भारत सरकारकडे विविध संस्थांच्या माध्यमातून स्विस बँक आणि परदेशात गुंतवलेल्या काळ्या पैशांची सर्व माहिती आली. आजही भारत सरकारकडे यांची माहिती आहे, तरीही मोदी सरकारनं आजवर संबंधितांवर कारवाई केली नाही. याचा अर्थ यामध्ये कुठेतरी तोडपाणी झाले. इंडिया आघाडीचे सरकार आल्यानंतर आम्ही याबाबत माहिती उघड करू, असेही चव्हाण म्हणाले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.